गट्टू, काय रे, काय रे?
गटाच्या गळ्यात घुंगरू कशी वाजते.
हं? मॅगी लय भारी बसली दोघं आज हा? हम्म. भूक लागली ना? भूक लागली ना? काय पाहिजे? काय काय पाहिजे? दूध पाहिजे का? दूध दूध हम्म? ये ये गट्टू, ये गट्टू, ये रे, ये रे, ये रे, ये ग मॅगी, ये. <laughs> नको गच्च को घुंगरू कसं वाजतंय बघ त्याचं गळ्यातलं. दत्तू, जंप कर रे. हां हां हां, उडी मार, उडी मार, <coughs> उडी मार रे, उडी मार रे. हट. मार उडी, उडी मार, उडी मार, उडी मार, मार रे गट्टू उडी. हां हां, गट्ट्याकडे धर ग. <laughs> खाण्यासाठी धडपड. किती वेळ खाल्लं तरी पोटच भरत नाही.